Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
फार्म फार्मा कंपनी सो सोडली हे खूप बरोबर आहे तुझा प्रश्न, ते खूप नंतरच आहे. म्हणजे खरं आधी सोडलं म्हणजे सायन्सचं फील्डच सोडलं मी. म्हणजे मला तर आता सांगितलं तर कोणाला खरं वाटत नाही, पण मला हे नटबीट काही होईनसं वाटलं नव्हतं कधी मला. माझी सायन्सची करिअर होती आणि मी बी एस सीपर्यंत रुईया कॉलेजला होतो, तिथे बी एस सी केलं. मग टाटा रिसर्च सेंटरला बी ए बायोफिजिक्स घेऊन एम एस सी झालो. एम एस सीला मला फर्स्ट क्लास होता. मग मी एक वर्ष भाभा अणु अणु अणुसंशोधन केंद्रात रेडिएशनचं डिप्लोमा केला. म्हणजे माझं माझी न माझं काय म्हणतं त्याला महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि जे सगळं उद्दिष्ट वगैरे वगैरे होतं ते मॉलिक्युलर बायोलॉजी अँड जेनेटिक्समध्ये संशोधन करायचं. कुठे तर कुलाब्याला टी आय एफ आर आहे, Tata Institute of Fundamental Research, तिथे. कारण तिथले ते जे डॉक्टर ओबेद सिद्दीकी म्हणून जे आहेत ते आम्हाला एम एस सीला लेक्चर द्यायला होते. मला फार त्यांचा सब्जेक्ट आवडला, ते आवडले आणि वास्तू आवडली. तीन बाजूनी समुद्र आणि तिकडे म्हटलं इथे संशोधन करायला छान आहे. तर <laughs> तसं ते टिपिकल त्या तिथल्या क्लार्कनी सांगितलं. मला वाटलं की या या करतील, काय कोणी या या केलं नाही. ते म्हणजे फर्स्ट क्लास वगैरे मिळाले, अमुक तमुक sir additional qualification B R सीला जाऊन डिप्लोमा केला आहे. ते म्हणाले की तो क्लार्क अतिशय काय म्हणत कोरडेपणाने म्हणाला, अहो आता काय कर हे करताय, जाहिरात येईल तेव्हा बघूया आपण. होय, जाहिरात येईल तेव्हा वाट बघा म्हणाला. ते सेंट्रल गव्हर्नमेंटचं आहे टी आय एफ आर वगैरे, तर एस ओची पोस्ट होती, सायंटिफिक ऑफिसर. आलीच नाही. पाच महिने झाले, सहा महिने झाले, आलं. म्हटलं हे काय, तर मी एकदम खाली जमिनीवर आलो. आणि मग मी निर्णय घेतला की फार्मास्युटिकल कंपनीमध्ये नोकरी करायची. मग मी फार्मास्युटिकल कंपनीमध्ये नोकरी करत होतो अंधेरीला, रॅलीजची फार्मास्युटिकल डिव्हिजन होती, तिकडे मी केमिस्ट होतो क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंटला. आणि हे सगळं त्यावेळेला तिन्ही माध्यमातलं एकत्र ही कामं सुरू झाली आणि मला जाम इंटरेस्ट वाटायला लागला. नाव झालं माझं, क काय हे मिळालं, अवॉर्ड्स वगैरे मिळायला लागली. त्यावेळेला कुठलंही कन्सेशन मी घेतलं नव्हतं माझ्या नोकरीतनं. शनिवार रविवार आम्हाला ऑफ असायचा, पण सूर्याची पिल्ले नावाचं नाटक हे आमची ओरिजिनल कास्ट होती. आमच्या रिहर्सलला नाटककार वसंत कानेटकर यायचे रिहर्सलला.
पण ते कमर्शियल तुमचं पहिलं नाटक?
हो हो ते ते सूर्याची पिल्ले नाटक, त्याच्यामध्ये आम्ही चार चार भाऊ कोण, माधव वाटवे, बाळ कर्वे जो आत्ता आत्ता गेला, गुंड्या भाऊ नंतर केला ना, तो बाळ कर्वे माझा भाऊ होता त्या नाटकात. बाळ कर्वे, मी आणि मोहन गोखले हे आम्ही चौघे भाऊ होतो सूर्याची पिल्ले. अमरापूरकर नगरहून आला होता वगैरे. तर ते नाटक केलं त्यावेळेला कुठलंही कन्सेशन न घेता, बाबा काही काही बँकांमध्ये किंवा एल आय सीला वगैरे असं मी ऐकलं की इथे खुर्चीला कोट अडकवून जातात की, तर ते बाकी सगळे म्हणतात जा जा तुमचं काम आम्ही बघतो म्हणून जा, <laughs> नाटकाच्या प्रयोगाला जा वगैरे. तसं काही नव्हतं तिकडे, चोख काम करायचं. आणि शनिवार रविवार ऑफ. तर ते नाटक करत होतो, चिमणराव सिरियल करत होतो आणि एकदा भूताचा सिनेमा केला.
तो सिनेमाला मी जरा म- चालूगिरी केली. आमचे बॉस जे होते, प्रोडक्शन कंट्रोलर, ते पारसी होते. तर त्यांना मी जाऊन सांगितलं, सर, मला रजा पाहिजे म्हणून. वॉल्ट डिस्नीची मूवी होती ब्लॅक बियर्ड्स घोस्ट म्हणून, त्याचं मराठी रिमेक करतायत एकदा भूताचा.
हो.
हे रिमेक बरोबर होतं, पण वॉल्ट डिस्नीची फिल्म कुठे आणि मराठी कुठे त्यांना माहीत नव्हतं. तर ते म्हणे, हो का, हो का. त्याने ऐकलं आणि ते म्हणाले, त्यातला मेन रोल मी करतोय सर. ते जवळजवळ उठले आपलं क म्हणजे आपल्या इथल्या केमिस्टला एक मेन रोल मिळतोय वॉल्ट डिस्नीच्या अ, रि- अ, मराठी रिमेकमध्ये. तर ते म्हणाले, okay okay, so what you want? म्हटलं, ती तीस दिवस, पस्तीस दिवस घे म्हणाले, you do that film, असं पारसी बॉसने सांगितलं. मिस्त्री नावाचे होते. त्या ब- रजेमध्ये मी सांगायचा मुद्दा की त्या ह्याच्यामध्ये मी हे सगळे उद्योग करत होतो कन्सेशन न घेता. आणि मग अ, खूप अ, मला हे ओढाताण व्हायला लागली. मग ते सायन्स की हे सायन्स की ॲक्टिंग आणि ते लेखन पण चालू होतं त्यावेळेला. ते असं सु सुरू झालं. मग त्यावेळेला एक गजरा नावाचा कार्यक्रम असायचा टी व्हीवर, त्याचं सुरेश खरे कंडक्ट करायचे. तर सुरेश खरेंकडे मी बोललो होतो, त्याने मला एक ऑफर दिली. मी त्यांना म्हटलं की अ, कुठला असा मला मिळालं तर मी अ, क हे करायला पण तयार आहे, पण मला जरा जास्ती स्कोप मिळाला पाहिजे अम, अभिनय करायला. मग त्यांनी मला एक ऑफर दिली. त्याचा फार्मास्युटिकल कंपनीशी काय संबंध नव्हता, म्हणजे आमच्या बेटर प्रॉस्पेक्टसाठी हेक्स किंवा ग्लॅक्सो किंवा अशा कंपन्या मोठ्या होत्या, तिकडे नाही गेलो मी. कं नोकरीच सोडून दिली आणि नव्याने सुरू झाले, त्यावेळेला नवीन सुरू झालं होतं व्हिडिओ प्रोडक्शन हाऊसमध्ये मी पार्टनर म्हणून लागलो तिथे. आणि मग ते पण सहा सात वर्षांनी सोडून खूप उशिरा, म्हणजे चाळीशी बिळीशी उलटल्यानंतर मी हसवाफसवी नाटक टोट सक्सेसफुल झाल्यानंतर मी पूर्ण वेळ ॲक्टर रायटर झालो, इतक्या उशिरा. त्याच्यामुळे त्याच्यात तू म्हणतोस ते बरोबर आहे, अ, ते आधी काही सगळं हे सांभाळूनच केलं होतं.